राज्यात उद्या होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे. लोकशाहीसाठी मतदानाची गरज असून भारतीय संविधानानं आपल्याला दिलेल्या मतदानाचा अधिकार बजावावा, असं आवाहन अभिनेता सिद्धार्थ जाधव आणि अभिनेत्री सिया पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. असं म्हणण्यापेक्षा मी या भारताची एक अतिशय सजग नागरिक आहे असं म्हणणं योग्य ठरेल. सोमवारी वीस मेला मुंबईतलं मतदान आहे आणि मतदान हे हक्कापेक्षाही कर्तव्य जास्त आहे. मला आठवतंय, जेव्हा पाच वर्षापूर्वी निवडणुका झाल्या होत्या तेव्हा मी टॉरंटोला होते, कॅनडात. माझा प्रयोग होता आणि मी, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अक्षरशः छत्तीस तास टॉरंटोत होते आणि माझा प्रयोग संपल्या संपल्या मी परत आले, कारण मला आपलं मतदान चुकवायचं नव्हतं. आपल्या राज्यकर्त्यांना, चांगल्या शासनकर्त्यांना कौतुकाची थाप देणं किंवा न आवडलेल्या कामाला आपली नापसंती कळवणं या कुठल्याही निर्णयासाठी मत देणं फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी मतच देणार नाही, आम्हाला काही आवडतच नाही असं म्हणू नका. आपण या देशात राहतो, देशातल्या सर्व सोयी सुविधांचा आपण फायदा घेतो. त्यामुळे सोमवारी वीस मेला मतदानाचा हक्क नक्की बजावा.
दोस्तों, वक्त आ गया है मतदान का. हाँ, लोकसभा इलेक्शन फेजेस में हो रहा है और अब आपकी बारी है. हर वोट महत्वपूर्ण है क्योंकि आप तय करेंगे कि देश को कौन से लीडर्स सही दिशा दिखाएंगे. आपका वोट आपकी आवाज है, तो वोट करें और अपनी आवाज को गिनती में शामिल करें, क्योंकि मिलकर हम अपने देश का उज्जवल भविष्य बना सकते हैं. मतदान आपका फर्ज है. चलिए, चुनाव के इस पर्व में हम सब हिस्सा लें. जय हिंद.